हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, पुन्हा एकदा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर अ, गळ्यातल्या पट्टीवरून तुम्हाला समजलंच असेल की मला काय काम आहे आज. तर अ, ही बघा, रुद्राची ना लास्ट इयरची डायरी आहे, मागच्या वर्षीची. ह्याची किंमत आहे एकशे वीस रुपये आणि ह्या वर्षीसुद्धा दिली एकशे वीस रुपये. एक पानावर सुद्धा लिहिलं नाही. पहिल्या पानावर नाव लिहिलंय, झालं, ते बी आम्ही लिहिलंय आणि एकासुद्धा पानावर लिहिलं नाही. कशाचे एकशे वीस रुपये काही समजत नाही. स्कूलमध्ये सुद्धा द्यावे लागत नाही, तरी सुद्धा ह्याचे एकशे वीस रुपये आहे. ह्या वर्षीसुद्धा सेम. आणि जे कवर आपण प्लास्टिकच्या बाहेर तीसला गड्डी भेटती ना, ती स्कूलमध्ये साठला भेटती. बापरे, एवढे पैसे वसूल करतात ना, काहीच कळत नाही. तर अ, मला जायचं आहे इथं ना दुसऱ्या बिल्डिंगमध्ये, समोर जी बिल्डिंग आहे ना तिथं. अ, तिथलं ना एक अ, ज्या आंटी आहेत त्यांच्या मुलीचा ड्रेस शिवायचा आणि ती वर्क फ्रॉम होम करते, घरून काम. त्यामुळे तिला म्हटले ये, तर ती म्हटली नाही. आणि तिची तब्येत पण अ, खूप आहे अशी जाड वाटतं, त्यामुळे ती बोलली घरी येऊन माप घेऊन जा, मला एवढा वेळ नसतो. तसं तर मी जात नाही, पण त्या अ, आंटीनं खूपच जास्त रिक्वेस्ट केली, चल ये ये ये. कारण दुसऱ्याच्या घरी जाऊन मापं घेणं मला बरोबर वाटत नाही. मी जसं जातच नाही कुणाच्या घरी. आपलं जेवढं देवानं दिले कस्टमर तेवढे खूप आहेत आपल्याकडे. त्यामुळे मग असं मला लगेच दुसऱ्याच्यात नाही जा वाटत. तर पण त्यांनी खूप रिक्वेस्ट केली की ये, तर निघाली. माझ्यासोबत ज्या आमच्या रेग्युलरच्या कस्टमर त्या पण आहेत, कारण त्यांची त्यांची ओळख आहे. हिने मला रि- जास्त रिक्वेस्ट केली की चल, तुझे एक कस्टमर वाढेल, चल. तर मग मी म्हणून चालली. तर चला आता तिथं बघूयात कसं कसं होतंय.
तर बघा, तिकडनं मापं वगैरे घेऊन आली आणि हा त्यांचा ड्रेस मटेरियल आहे. तर ह्याला ना इतकं जड वर्क आहे ना, इतका मला तर वाटत होतं एखाद किलो तर हा टॉप भरेल, इतकं म्हणजे जड वर्क केलं आहे. नुसतं मोतीच आहेत सगळे. पहिल्यांदा तर मी शिलाई खोलून बॅक आणि फ्रंट वेगवेगळे पार्ट केलेत बघा. आणि त्यांनी मला मापं लिहून दिली. त्यांची साईज ना खूप मोठी आहे, खूप जाड आहेत त्या. अ, त्यामुळे मग हा पूर्ण ड्रेसच बसेल त्याच्यामध्ये. अगदी कट टू कट शिवावा लागेल, कुठेही म- कपडा कमीच रा राहणारच नाही, एवढा कट टू कट शिवावा लागणार होता हा टॉप. आणि त्यांनी सांगितलं की आधी हा ड्रेस शिव पूर्ण, पॅन्ट आणि टॉप, आणि जर मला आवडला तर दुसरे पाच देते. अजून पाच त्यांचे शिवायचे आहेत. त्यामुळं मी आल्या आल्या लगेचच या कामाला लागले. तर त्यांचा घेऊन आली आणि मग लगेचच त्यांच्या शेजारच्यांनी पण तिथेच लगेच दिला दुस दुसरा. त्यांचा पण कुर्ता शिवायचा होता अ, फक्त, आणि ह्यांचा पूर्ण ड्रेस शिवायचा होता. पण त्या पण बोलल्या, माझे पण अजून दोन तीन ड्रेस शिवायचे आहेत, मला आधी हा कुर्ता शिवून दे, अ, कसा बसतोय बघती आणि मग त्यानुसार मी दुसरे शिवते. तर सगळ्यात आधी सगळ्या बायका असंच करतात. पहिल्यांदा आपण कोणाकडे कपडे शिवायला देतो त्यावेळेस अ, आपण एक शिवून बघतो ना की परफेक्ट आहे का, फिटिंग बरोबर आहे का, फिनिशिंग चांगलं आहे का, त्याच्यानंतरच दुसरे देतात ना. त्यामुळे मग मी म्हटलं संध्याकाळपर्यंत हा ड्रेस कंप्लीट करते आणि लगेचच उद्या सकाळी त्यांना देते, कारण त्यांना मुंबईला माघारी जायचं आहे नऊ तारखेला. मग नऊ तारखेच्या आत त्यांचे दुसरे बाकीचे जे पाच आहेत ना ते पण शिवून झाले पाहिजेत ह्या हिशोबाने. नाहीतर आधीचं जे पेंडिंग काम असतं ते मी आधीगर करते. अर्जंट जे असतं ना त्याला मी पन्नास रुपये एक्स्ट्रा घेते शिलाई. आणि यांचा हा अर्जंटच होता ड्रेस.
त्यामुळे मग म्हटलं चला, जर एकाच्या ह्याने जर दुसरी अजून पाच ड्रेस येत असतील तर चांगलंच आहे ना, आपल्याला तर काय काम मिळणं महत्त्वाचं आहे. तसं तर अजून दोन चार ब्लाऊज, दोन चार म्हणजे एक दोन लेहंगे शिवायचे आहेत, कारण नवरात्री आलेली आहे त्यामुळे खूप जास्त लोड आहे. पण हे जे कस्टमर आहेत ना ते दुसऱ्या बिल्डिंगमधून आहेत, त्यामुळे मग मला त्यांच्याकडे जावं लागलं. नाहीतर मग कसं आता त्यांच्या बिल्डिंगमध्ये जर आता त्यांच्या आणि त्यांच्या शेजारी पण माहीत झालं, असंच जर त्यांच्या अजून शेजारी दुसऱ्या त्यांच्या बिल्डिंगमध्ये जर कळले तर माझ्याकडे किती कस्टमर वाढतील, म्हणजे याचं सांगू पण नाही ना आपण शकत तसं. त्यामुळे मग म्हटलं चला व्यवस्थित फिनिशिंगसहित हा टॉप रेडी करून देऊया. तर सकाळीच मी कटिंग करून ठेवलं होतं आणि मग संध्याकाळी बघा मी शिवायला घेतले. आणि हे पण नसतात घरी, त्यामुळे मग संध्याकाळचं काही एवढं काम पण नसतं, स्वयंपाक वगैरे पण नसतो करायचा, काही भात वगैरे केला किंवा मॅगी पास्ता काही बनवून आपण खाऊ शकतो. कारण मला आणि रुद्राला ना जास्त चपाती भाजी एवढी खाऊच नाही वाटत. एका टायमिंगला तर आमचं असंच भात मॅगी पास्ता कुठं असलंच असतं. आणि रुद्र पण बघा साईडला ड्रेस पण शिवावा लागतोय, म्हणजे मशीनवरती पण बसले पण अर्धा लक्ष रुद्रकडे आहे, कारण की त्याचं साईडनी सुरूच असतं. त्याला कधीही मी मोबाईल देत नाही. आता बऱ्याच जणांचं असं असतं, आपण काम करत असलो की मुलांना मोबाईल द्यायचा हातामध्ये आणि बघत बसून द्यायचं, पण मी तसं नाही करत. मी काय करते ना, त्याला दुसरं तू काहीही कर, आणि त्याचं कसं आहे, मी जर कामात असेल ना तो मला जास्त डिस्टर्ब करत नाही. त्याला माहिती आहे मम्मा कामात आहे तर आपण आपलं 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 खेळावं. ह्या हिशोबाने मग मी ज्यावेळी कामात असेल त्यावेळेस त्याला कधीच मोबाईल देत नाही. ज्यावेळेस मी मोबाईल बघत असते ना त्यावेळेस मग तो कधीमधी घेतो. आणि हे फक्त ना पप्पा नसल्यावरती, त्याचे पप्पा असले की नाही दोघांची भांडणं असतात, मग तो म्हणतो की पप्पा बघतायत तर मग मला का नको, असं म्हणजे तो इसाळ करतो पप्पाचा. तर असं असतं, आपण जे करतो ना तेच आपलं लेकरंसुद्धा शिकतात बरं का. त्यामुळं मग मी तर कंटिन्यू म्हणजे मोबाईल जास्त हातात घेतच नाही. कधी मध्ये बघा आता इथं अर्धा माझा टॉप शिवून झाला आहे आणि माझ्या हातात लगेचच स्टोरीचं जे व्हिडिओ आहे ना ते एडिट करते, तुम्हाला दिसत असेल मोबाईलच्या स्क्रीनवरती. आणि सोबतच रुद्राचा होमवर्कसुद्धा चालूच आहे इथं, तो करत होता, मला दाखवत होता करेक्ट आहे का नाही असं मला सांगत होता. तर बघा लगेचच मी ना एक स्टोरीचा पार्ट कंप्लीट झाला होता, मी लगेच दुसरा करायला घेतला. खूप पार्टमध्ये येते स्टोरी, ते नंतर जॉईंट करावी लागते, पुन्हा मोठी बनवावी लागते, असं असतं. त्यामुळे मग जराशी लक्ष द्यावं लागतं त्यामध्ये पण, पण सगळं सोबतच सुरू असतं. ड्रेस पण शिवते, मोबाईलमध्ये स्टोरीचं काम पण सुरू आहे, आणि अलीकडे रुद्रला पण सांगते असं कर तसं कर, कारण तो पण विचारत असतो, त्याला काही अडकलं की हे दे मम्मा, इरेजर कुठं आहे, हे कुठं आहे, ते कुठं आहे, सतत सुरूच असतं. त्यामुळे ना मी स्वतःलाच इतकं बिझी करून घेतलं आहे ना स्वतःमध्ये की दुसऱ्या गोष्टींचा विचार करायला वेळच नसते. आणि कधीमधी मग टी व्हीला मग अशी देवाची वगैरे गाणी लावती आणि मस्त शिवत बसते, माझं मन लागून जातं त्याच्यामध्ये, लवकर त्या मशीनवरून उठूच वाटत नाही. असं वाटतं तिथंच बसावं, कोणीतरी आयतं जेवण हातामध्ये आणून द्यावं आणि मी अजून पुढं काम करावं असं वाटतं. मला लवकर उठूच वाटत नाही, इतकं माझं म्हणजे ना मन लागतं त्या शिलाईच्या कामामध्ये.
तर बघा इथं रुद्राचा होमवर्क कंप्लीट झाला होता. आता तो बोलत होता मी आता काय करू, म्हणून मग मी त्याला माझी जुनी त्याची जी डायरी होती ना ती दिली. त्याला म्हणलं याच्यामध्ये तुला जे ड्रॉइंग करायचं आहे ते कर, तुला जे हवं ते. मग ते त्याच्यामध्ये आता काय करतोय बघूया आपण थोड्या वेळाने. तोपर्यंत मी माझं इथं काम सुरूच आहे बघा. तर बघा आता स्टोरीचा व्हिडिओ मी अर्धा केला, लगेचच पट्टी कट करते. तुम्हाला तर बघून माझ्याकडे आश्चर्य वाटत असेल, खरं सांगते. अर्धा झाला होता. स्टोरीचं कसं असतं ना, हँग पडतं कधीमधी, त्यामुळे मग ते होत आहे तोपर्यंत दुसरं करायचं. तर बघा मी गळ्याला पायपिंग लावलेली आहे, अजून हात शिलाई करायची बाकी आहे, पण खूपच भारी असं गळ्याचं पायपिंग तयार झाली बघा. आणि हे स्टोन तर इतके जड आहेत ना, बघू शकता कसले जड आहेत स्टोन. आणि इथं टॉप रेडी झाला, आता फक्त पॅन्ट बाकी होती. पॅन्टची पण मी आता लगेच कटिंग करून घेणार आहे, पण त्याच्या आधी म्हटलं जेवण बनवावं, कारण की कामाच्या सोबत आपल्या स्वतःकडे, आपल्या स्वतःच्या हेल्थकडे पण लक्ष देणं गरजेचं असतं. तसं तर खूप जणांना वाटतं मी खात नसेल, पण माझं कंटिन्यू सुरू असतं. जेवण राहिलं पण दुसरं काहीतरी सारखं चालूच असतं माझं आणि रुद्रचं. कुठं हे खा, कुठं ते खा, आमच्या दोघांचं सतत सुरू असतं. त्यामुळे मग आम्ही असं आहे लुकडं असं म्हणतात की एकदम जर एका जागी बसून जेवण केलं ना तर ते आपल्या अंगी लागतं. असं सारखं सारखं खात राहिलं ना की ते अंगी लागत नाही. तसं माझ्या आणि रुद्राच्या बाबतीत होत असेल कदाचित. तर मी इथं ना मसाले भात करायला घेतला आहे, पण असतील नसतील तेवढ्या भाज्या मी या मसाले भातात टाकते फ्रीजमधल्या, कारण की थोडासाच बनवावा लागतो दोघांसाठी, काय जास्त बनवावं लागत नाही. कितीही थोडा बनवायचं म्हटलं तरी त्यातलं थोडा तरी शिल्लक राहतो सकाळच्यासाठी, आणि मग सकाळ ते त्यांचं काम असतं खायचं. आणि दुपारी जो स्वयंपाक केलेला असतो ना त्याच्यानंतर मी भांडी, किचन सगळं साफ करते आणि मगच दुसऱ्या कामाला लागते. नाहीतर माझं असं नसतं की किचनवरती राडाच ठेवायचा आणि मग शिलाईचं करत बसायचं, असं मी कधीच करत नाही. असं म्हटलं जातं लक्ष्मी आपली किचनमधूनच पाणी भरते असं म्हणतात. त्यामुळे मग मी किचन नेहमी साफ ठेवते. आता छोटं किचन आहे, राडा होतो ती गोष्ट वेगळी आहे, पण आता बघा सगळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवते, सगळं किचन साफ करते. जी साय स्लाईड आहे त्या किचनच्या त्या पण सगळं साफ करून ठेवते. संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळेस मग आपल्याला असं वाटत नाही अरे राडा पडला हा उचलू की स्वयंपाक करू, असं वाटत नाही. आणि कधी कधी तर दुपारच्यातलं थोडं राहिलेलं असतं ना तेच मग ते खातात, सहा वाजता जातात. त्यामुळं मग त्यांचा तर मग सहा वाजताचा स्वयंपाक मला नाही करावा लागत. डायरेक्ट माझ्यासाठी रुद्रसाठीच मी इथं खिचडी करते. मसाले भात म्हणजे खिचडीच, पण त्याच्यामध्ये मी डाळ किंवा कुठे हे म्हणजे जे काही कडधान्य असतात ना ते टाकण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ते पण सोबत होईल. तर आता बघा इथं माझं खायचं पण सुरू आहे. माझं असंच असतं, करत करतच खायला चालू. सकाळ असू दे संध्याकाळ असू दे, आमच्यात कोणी पाहुणे येणारे असू देत, पण माझं तोंड चालूच असतं, कुठं हे का कुठं ते का, चिरत चिरत करत करतच माझी सुरुवात होऊन जाते खायची.
आणि लगेच आता भात शिजायला टाकला आणि लगेच मग आवरून घेते पटापट. जे काय वस्तू जिथल्या तिथं जागेवर नेऊन ठेवते, म्हणजे तिथला राडा कमी होऊन जातो. आणि मग पुन्हा पण कामामध्ये पण लक्ष लागतं आणि इकडंच इकडं लक्ष लागत नाही, राहत नाही की बापरे अजून किचनवरती पण राडा पडला, हे उरकू की किचनचं करू असं वाटत नाही. त्यामुळे हे ना स्वतःला थोडंसं अशी सवय लावून घ्यायची. माझं नेहमीचंच असं असतं, करत करतच पसारा पण मग आवरायला घ्यायचा. आणि बघा माझं होईपर्यंत रुद्रने इथं काय काय काढलंय. हे त्याचे मम्मी पप्पा, हा तो त्याचा छोटा बेबी आणि इकडचे सगळे त्याचे दोस्त आहेत. बापरे. <laughs> आणि हे हे सगळं आधी चुकलं होतं, दोन तीन वेळा त्याचं चुकलं, पुन्हा केलं. आणि बघा मागच्या वर्षीचं त्याचं आहे ए बी सी डी, मस्त अक्षर आहे त्याचं. पहिल्यांदा होतं नवीन नवीन, तरीसुद्धा तो छान लिहित होता. त्यानंतर बघा मग आम्ही लगेच जेवण केलं आणि मग दुसऱ्या कामाला लागले. आणि रुद्राचं इथं साईडला सुरूच आहे, पेज पडलं होतं तर त्याचं त्याला काहीतरी बनवायचं होतं, म्हणत होता मी घेऊ का, म्हटलं घे तुला जे करायचं ते कर. आणि मी इथं लगेचच पॅन्टसाठी कटिंग करते. तर पहिल्यांदा मी ना ड्रॉ केली बरं का पॅन्ट, पण नंतर मला आठवलं की त्यांना खिसा पण पाहिजे होता पॅन्टला. आणि मग पुन्हा ती पॅन्ट उलगडली. असं वाटतं डबल डबल काम करायला लागलं ना फार राग येतो मग. तर नंतर पण आपण खिसा जॉईन करू शकतो कट करून, पण मला ते खूपच अवघड पद्धत वाटते, त्यामुळे मग मी सोपं करण्याचा प्रयत्न करते. मग सोपं कसं करायचं तर त्याच पॅन्टवरती तिथंच पॅन्ट पण ड्रॉ करायची आणि साईडला खिसा पण ड्रॉ करायचा. तर तुम्हाला दिसेलच पुढं मी कसं करते ते. की आता बघा मला रिपीट करावं लागलं, त्यामुळे माझ्या लाईन इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं होतील. आणि रुद्राचं बघा पलीकडे कसं चाललंय, आरामात लोळतोय. <laughs> त्याचं तर वेगळंच काहीतरी असतं, माझं तर वेगळंच काहीतरी असतं. आमच्या घरात काय चाललंय ना ते आमच्या दोघांनाच माहीत, म्हणजे काहीच कळत नाही की नेमकं चाललंय काय. आता टी व्ही पण मी चालू नाही केली, पण त्याचं लक्ष त्या तिकडे टी व्हीकडे आहे. काय बघतोय काय माहीत एवढं त्या टी व्हीकडे. का त्याचं ना काय असतं ना, बघतो तिसरीकडे आणि मनात विचार चौथेच असतात. आता काय विचार करत होता हे मला काय माहीत नाही, पण लोळतोय बघा कसा लोळतोय. आणि कपडे सरळ कर, हे सरळ कर, ते सरळ कर, असं त्याचं चाललंय. आणि तर माझं तोपर्यंत पॅन्ट मी ड्रॉ पण करून घेतली. आणि सोबतच बघा इथे खिशासाठी पण मार्किंग केलं आहे, तुम्हाला दिसत असेल खिशासाठी मार्किंग. तर असं मार्किंग करायचं खिशासाठी, म्हणजे पॅन्टच्या सोबतच खिसा पण तयार होतो आपला. बघा आणि मोठी पॅन्ट आहे, मी जसं सांगितलं कस्टमरची जरा साईज जास्तच मोठी आहे, एकावन्न कंबर होती. मग समजा विचार करा तुम्ही किती मोठी साईज असेल. जास्त जाड साईज असेल ना त्यावेळेस कपडे शिवणं पण आपल्यासाठी खूपच म्हणजे टेन्शनचं काम असतं, कारण की होत नाही पटकन करणं. तर हा होता आपला आजचा छोटासा blog. कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.